नमस्ते, मी एडव्होकेट विनोद राठोड आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लॉ ॲडवायझरमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रात लोकशाहीचा उत्सव सुरू होतोय. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्या राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक अशा एकोणतीस मोठ्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. पण मत द्यायला जाण्यापूर्वी किंवा उमेदवार अर्ज भरण्यापूर्वी तुम्हाला निवडणुकीचे कायदेशीर नियम माहीत आहेत का? आचारसंहिता म्हणजे काय, कागदपत्रे कोणकोणती लागतात आणि तुमचा एक चुकीचा निर्णय तुम्हाला कायदेशीर अडचणीत टाकू शकतो का? आज या व्हिडिओमध्ये आपण निवडणुकीच्या ए टू झेड कायदेशीर तरतूद अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ प्रत्येक मतदारांसाठी आणि उमेदवारांसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी बोलूया महाराष्ट्राच्या हक्काबद्दल. केवळ वोटर I D असून चालत नाही, तुमचे नाव मतदान यादीत असणे अनिवार्य आहे. जर तुमच्याकडे वोटर I D नसे नसेल तर निवडणुका निवडणूक आयोग ठरवून दिलेल्या खालीलपैकी कोणतीही एक ओळखपत्र तुम्ही वापरू शकता. Aadhaar card, PAN card, MNREGA job card, passport, फोटोसह bank passbook. दोन हजार सव्वीसमध्ये एक नवीन नियम पण आला आहे. दोन हजार सव्वीसच्या निवडणुकासाठी निवडणूक आयोगाने डिजिटल मतदार स्लिप ग्राह्य धरण्याबाबत काही सुधारणा केल्या आहेत. मात्र फिजिकल ओळखपत्र सोबत ठेवणे कधीही सुरक्षित ठरते. भारतात मतदान करणे हे तुमचे कर्तव्य आणि हक्क आहे, पण ते बंधनकारक नाही. मतदान न केल्याने सध्या कोणालाही प्रकारचा कायदेशीर दंड किंवा शिक्षा करण्याची तरतूद आपल्या कायद्यात नाही, पण एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण मतदान करायला हवे. आता वळूया अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे, तो म्हणजे आचारसंहिता. आचारसंहिता म्हणजे काय? निवडणुका निष्पक्ष आणि पारदर्शक व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगाने राजकीय पक्ष, उमेदवार आणि सरकारसाठी जे नियम बनवले आहेत त्याला आचारसंहिता म्हणतात. या दिवशी निवडणुकीच्या तारखा जाहीर होतात, त्या क्षणापासून ते निकाल लागेपर्यंत आचारसंहिता लागू असते. आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास काय होते? जर एखाद्या उमेदवाराने पैसे वाटले, दारू वाटली किंवा मतदारांवर दबाव आणला तर त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता, लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. यामध्ये धार्मिक स्थळांचा म्हणजे मंदिर, मस्जिद, चर्च यांसाठी प्रचारासाठी वापर करणे आचारसंहितेचा गंभीर उल्लंघन मानले जाते.
आचारसंहितेमध्ये सामान्य नागरिकांचे काय गोष्टी टाळल्या पाहिजे? सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक, कोणत्याही धर्माच्या किंवा जातीच्या विरोधात प्रक्षोभक पोस्ट टाकू नका. कोणत्याही उमेदवाराकडून पैसे किंवा भेटवस्तू स्वीकारणे हा देखील गुन्हा आहे, हे लक्षात असू दे. उमेदवार म्हणून निवडणूक लढवायची असेल तर खालीलपैकी एक अटीचे उल्लंघन झाल्यास तुमचा उमेदवारी अर्ज बाद होऊ शकतो. जर तुम्ही राखीव जागेवर निवडणूक लढवत असाल तर केवळ जात प्रमाणपत्र असून चालत नाही. जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर करणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था कायद्यानुसार ज्या उमेदवाराला दोनपेक्षा जास्त मुले आहेत तो निवडणूक लढवण्यास अपात्र ठरू शकतो. उमेदवाराला त्याच्यावर असलेल्या सर्व गुन्ह्याची माहिती प्रतिज्ञापत्रात देणे बंधनकारक आहे आणि माहिती लपवल्यास अर्ज बाद होऊ शकतो. जर तुमच्याकडे घरपट्टी, पाणीपट्टी किंवा इतर कोणत्याही शासकीय देणी थकलेली असतील आणि तुम्ही त्याचे नो ड्यूज जोडलेले नसेल तरीही तुमचा अर्ज धोक्यात येऊ शकतो. उमेदवाराच्या घरी शौचालय असणे आणि त्याचा वापर होणे उमेदवारासाठी अनिवार्य आहे. शेवटी माझा तुम्हाला कायदेशीर सल्ला असा आहे की तुमचे नाव मतदान यादीत आहे का आजच तपासा. उमेदवार निवडताना त्याचे शैक्षणिक आणि गुन्ह्याची पार्श्वभूमी तपासा. अफवावर विश्वास ठेवू नका आणि कायद्याचे पालन करा. निवडणूक ही लोकशाही मजबूत करण्यासाठी खूप मोठी संधी आहे, ती वाया घालू नका. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर खालील कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक नाग नागरिक जागृत होईल. अशा कायद्याच्या सोप्या माहितीसाठी आपल्या Maharashtra Law Advisor चॅनलसाठी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी ॲडव्होकेट विनोद राठोड तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.